काकांच्या भरोशावर जे मोठे झाले त्यांनी काकाला शिव्या घालत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. आमदार नाना पटोले. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शेवटची निवडणूक आहे असे सांगितले. भावनिक केलेलं आहे त्यांना. कधी शेवटची असणार आहे काय माहीत, असा टोला लगावला होता. त्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना विचारले असता मोठ्यांचा अपमान करणं, मागासवर्गीयांचा अपमान करत जनतेच्या मूळ प्रश्नांना डायव्हर्ट करण्याचं काम करत असून सत्तेच्या नशेमध्ये अशा चर्चा हे लोक करत असतात, अशी टीका करत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल का बोलत नाही असा सवालही नाना पटोले यांनी यावेळी अजित पवारांना केला. तर नाना पटोले पुढे म्हणाले की काकाच्या जीवावर जे मोठे झाले ते काकाला शिव्या घालत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. मी त्याबद्दल अधिक बोलणार नाही, पण यांचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करत आहेत, याला सरकारने गांभीर्यानं घ्यावं. हे कोणाच्या बापाचं सरकार नाही असंही जाहीर टीका नाना पटोले यांनी केली आहे.
लावलाय. शेवटची निवडणूक आहे असे सांगितले जाऊन भावनिक केले जात आहे. कधी शेवटची असणार आहे काय माहित नाही, असा टोला अजित पवार आणि शरद पवार लावलाय.
बघा, सत्तेच्या मध्ये बसलेल्या लोकांमध्ये तर गरमी आलेलीच आहे, सत्तेची गरमी ते भोगतात आहे. आणि मोठ्यांचा अपमान करणं, मागासवर्गीयांचा अपमान करणं आणि त्याच याच्यामध्ये जनतेच्या प्रश्नाला डायव्हर्ट करणं, हे राज्यातले असो की केंद्रातलं सरकार असो, या सरकारला सत्तेचा जो नशा चढलेला आहे, ह्या नशेमध्ये या पद्धतीची चर्चा हे लोक करतात. आणि माझं त्यांना सवाल आहे की तुम्ही शेतकऱ्यांबद्दल का बोलत नाही, तुम्ही महागाईबद्दल का बोलत नाही? हेच ajitpawar जेव्हा विरोधी पक्ष नेते होते महागाईबद्दल चर्चा करायची, आज का बोलत नाही? हे त्यांचे प्रश्न सुटले, जनतेचे प्रश्न सुटो की नको सुटो याची काळजी नाही. आता काकांच्या भरोश्यावर मोठे झालेत आणि काकाला शिवा घालत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, मला त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये जायचं नाही. पण सरकारमध्ये जो गोंधळ चाललेला आहे, सरकारचे आमदार ज्या पद्धतीनं गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये करतात आहे, राज्यातली कायदा व्यवस्था बिघडलेली आहे आणि ही सगळ्या व्यवस्थेबद्दल सरकारने गांभीर्याने करावं. हे कोणाच्या बापाचं नाही, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे गोंधळाची परिस्थिती निर्माण करून महाराष्ट्राच्या या विचारसरणीला संपवण्याचं पाप भाजपप्रणीत सरकार करते आहे आणि हे महाराष्ट्रासाठी भूषणावहन आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia, Bhandara, सोबत संकेत पवार.